नमस्कार मैत्रिणींनो, सायन्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक स्पेशल डिश करतोय, प्युअर घीमधून चिकन खरडा. आता चिकन खरडा करण्यासाठी कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि एक किलो चिकन घेतलेलं आहे. आता पॅन घेतला आहे म्हणजेच कुकर. कुकरमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. एक पळीभर तूप टाकून घेतलं आहे आपण आणि आणखी थोडं, कारण चिकन आपलं जास्त आहे एक किलो. छान गरम झाल्यानंतर खडे मसाले टाकलेत आपण. लवंगा दोन, काळी मिरी, तमालपत्र, दालचिनी, नंतर स्टार फूल. आता कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि मिरची कांदा आणि मिरची आपण छान परतून घ्यायची मीठ टाकून, म्हणजे कांदा पटकन शिजतो. टोमॅटो टाकला आहे भरपूर. टोमॅटो जर तुम्हाला हवा असेल तरच टाकू शकता, मला ग्रेव्ही बेस हवा आहे म्हणून मी टाकला आहे. तुम्ही नुसता देखील कांदा आणि मिरची टा टाकून परतून घेऊ शकता. छान परतून झालेत आपले सगळे पदार्थ. टोमॅटोमुळे खरड्याची चव थोडी माइल्ड होते, त्यामुळे तुम्ही हा खरडा ऑप हे ऑप्शनल आहे. खरडा तुम्ही पाहू शकता एक मोठा चमचाभर टाकला आहे, तुम्ही याच्या डबल टाकून घेऊ शकता, कारण जर तुम्हाला जर झणझणीत खरडा हवा असेल तर, म्हणजे खरडा म्हणजे तिखट चव हवी असेल तर. आता आपण काळा मसाला टाकला आहे भरपूर, हळद, लाल तिखट, लाल तिखट तिखट देखील आपण भरपूर घ्यायचं आहे, मोठा चमचा एक भरून घेतला आहे. काश्मीरी रेड चिली पावडर. आता छान हे सगळे मसाले या तुपावर परतून घ्यायचे आहेत. फार फार तुम्ही पाहू शकता मसाल्याला जेवढी गरज आहे तेवढंच तूप टाकलेलं आहे आपण, कारण हा चिकनला संपूर्ण कोट झाला पाहिजे. आपण लिंबू टाकून घेतला आहे. कोथिंबीर थोडी टाकून घ्यायची, म्हणजे त्याने फ्लेवर छान येतो. चिकन मसाला टाकला आहे आपण सुहानाचा, तुम्ही कोणताही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार.
एक पॅकेट एवढ्या चिकनसाठी पुरे पुरेसे होतं. आता आपण चिकनचे जे पीस आपण पाहू शकता, लेग पीसना मी कट देऊन आणला होता, म्हणजे मसाले छान आतपर्यंत जातात. चिकन जे धुवून घेतलं होतं आपण, मीठ लावून ठेवलं होतं, ते पूर्ण कोट करून घेतला आहे मसाला, त्याला छान हलवून घेतलं ते. प्रत्येक पीसला चिकन ला हाताने जरी आधी हे केलं तरी चालू शकलं असतं मॅरिनेशन, पण ठीक आहे, असंही देखील चालू शकतं. आता आपण छान मसाले लावून घेतलेत. आता दोन शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरमध्येच. पाहू शकता दोन शिट्ट्यांमध्येच आपला चिकन खरडा तयार आहे. आता मी तो सर्व केला आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.